प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात आताच्या घडीची mothi batmi. नगर जिल्ह्यात अवैधपणे शस्त्रसाठा बाळगणाऱ्या जम्मू काश्मीरच्या रहिवासी असलेल्या नऊ जणांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी आणि पुण्याच्या दक्षिणी कमान मिलिटरी इंटेलिजन्सने संयुक्तरित्या मोठा शस्त्रसाठा जप्त केला आहे. ही टोळी बनावट शस्त्र परवाने तयार करून त्या आधारे गावठी बनावटीच्या बारा बोर रायफल्स खरेदी करत होती. या रायफल्सचा वापर खासगी सुरक्षा एजन्सीच्या माध्यमातून बँकांमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून केला जात होता. मात्र या प्रकारामुळे केवळ शासनाची फसवणूक होत नव्हती, तर सार्वजनिक सुरक्षेलाही गंभीर धोका निर्माण झाला होता. संशयितांमध्ये शब्बीर गुजर, मोहम्मद सलीम, मोहम्मद सफराज, जहागीर झाकीर, शहाबाज अहमद, सुरजीत सिंग, अब्दुल रशीद, तुफेल अहमद आणि शेर अहमद अशी नावे समोर आली आहे. हे सर्व जम्मू काश्मीरमधील राजौरी जिल्ह्यातील रहिवासी असल्याचे समजते. या प्रकरणात नऊ रायफल्स, अठ्ठावन्न जिवंत काडतुसे आणि तीन लाख सत्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गंभीर प्रकरणाबाबत तुम्हाला अपडेट देतच राहू, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.